नमस्कार मित्रांनो, ब्रॉडकास्ट विशाल चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. टेक्नॉलॉजी आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित नवनवीन व्हिडिओज आपण कायम घेऊन येत असतो. आज सुद्धा आपण स्माईली नावाचा एक छोटासा उपक्रमाविषयीची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपलं जीवन हे खूप धकाधकीचं आणि फास्ट झालेलं आहे. टेक्नॉलॉजीचा वापरसुद्धा वाढलेला आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर यासारख्या सोशल मीडिया अकाउंट्सवर आपण ॲक्टिव्ह आहोत. शब्दांना सुद्धा हल्ली मर्यादा पडलेल्या आहेत. शब्दांमध्ये कमी आणि आपण स्माइलीजच्या माध्यमातून, इमोजीसच्या माध्यमातून जास्त बोलतो. आपल्या भावना प्रदर्शित करण्यासाठी इमोजीसचा आपण कायम वापर करत असतो. तसाच काहीसा माझा हा चारशे रुपयाचा स्माईली नावाचा उपक्रम आहे. होय मित्रांनो, माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बडकवस्ती शाळा ही सोलार डिजिटल शाळा आहे. एका वर्गामध्ये टी व्ही आहे, दुसऱ्या वर्गामध्ये प्रोजेक्टर आहे. परंतु प्रत्येक वेळेस इतका मोठा खर्च करणं म्हणजेच गुणवत्ता वाढवणं का नाही. त्याच्यासाठी आपण कल्पकतेने वापर करून अगदी तीन चारशे रुपयामध्ये आपला गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे प्रयोग करू शकतो. तसाच माझा हा काहीसा प्रयोग आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून हा मी प्रयोग करून बघतोय आणि याची यशस्वीता मी अनुभवलेली आहे आणि त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ आपणासमोर घेऊन येतोय. माझा प्रत्येक प्रयोग हा मी माझ्या शाळेमध्ये राबवलेला असतो, त्याची यशस्वीता अनुभवलेली असते आणि त्यानंतरच मी आपणासमोर हा प्रयोग आणत असतो. तर काय आहे स्माईली नावाचा उपक्रम? तर स्माईली म्हणजे आपण ज्या पद्धतीने आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॅम्प्स बनवतो, म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचा स्टॅम्प असेल, मुख्याध्यापकाचा स्टॅम्प असेल किंवा इतर कोणते शालेय कामकाजाशी संबंधित असलेले स्टॅम्प असेल, ते आपण वापरत असतो. तसेच मी काही दहा स्टॅम्प बनवून घेतलेले आहेत. त्या दहा स्टॅम्पच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रबलन देण्याचा प्रयत्न केला. हा प्रबलन देण्याचाच एक छोटासा प्रकार असतो. दहा वेगवेगळे स्टॅम्प्स आहेत. त्या स्टॅम्पचा मी सगळ्यात आधी आपल्याला परिचय करून देतो. ते स्टॅम्प्स आहेत हे बघा, good work, keep it up, सिंहाचं चित्र असलेला हा एक छोटासा स्टॅम्प आहे. पुढचा स्टॅम्प आहे, जर एखादा विद्यार्थी हळूहळू प्रगती करत असेल, कासवाच्या गतीने प्रगती करत असेल, छोटे छोटे पावलं टाकत प्रगती करत असेल, तर त्याच्यासाठी गेटिंग there हा एक छोटासा स्टॅम्प आहे, कासवाचा स्टॅम्प. त्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याचं जर हँडरायटिंग खूप चांगलं असेल तर त्याला प्रबलन देण्यासाठी, त्याचा उत्साह वाढवण्यासाठी आपण गुड हँडरायटिंग हा स्टॅम्प वापरू शकतो. या व्यतिरिक्त माझ्या विद्यार्थ्यांचा हा सगळ्यात आवडता स्टॅम्प आहे, स्पेशली मुलींचा, छोटीशी कॅटी असलेला ब्रिलियंट नावाचा स्टॅम्प. या स्टॅम्पच्या वापरासाठी माझे विद्यार्थी, स्टॅम्प मिळवण्यासाठी माझे विद्यार्थी खूप उत्सुक असतात. त्यानंतरचा महत्त्वाचा स्टॅम्प आहे, सगळ्यात महत्त्वाचा, जर एखादा विद्यार्थी प्रत्येक शाळेमध्ये असा असतोच, सर्व बाबतीमध्ये परिपूर्ण असतो, अशा विद्यार्थ्याला आपण एक्सलंट हा स्टॅम्प द्यायचा आहे. या व्यतिरिक्त जर एखादा विद्यार्थी नीटनेटक्या पद्धतीनं आला असेल, खूप चांगला व्यवस्थित आला असेल, शारीरिक शिक्षणाच्या तासाच्या वेळेस आपण त्याला सुंदर हा स्टॅम्पसुद्धा विद्यार्थ्यांना देऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त जर विद्यार्थी चांगल्या पद्धतीने सर्व होमवर्क कंप्लीट करत असेल, सर्व काम जर व्यवस्थित करत असेल तर व्हेरी गुड हा स्टॅम्प विद्यार्थ्यांना आपण देत असतो आणि याचा वापर मी सगळ्यात जास्त केलेला आहे. एक निगेटिव्हिटी दर्शवण्यासाठी सुद्धा बेटर लक नेक्स्ट टाइम ही स्माईली असलेला सुद्धा आपण आता ॲक्च्युली याला स्माईली नाही म्हणू शकत, हा this is not a smiley face, पण याचा सुद्धा वापर कधी कधी करावा लागतो. विद्यार्थी या स्टॅम्पला सगळ्यात जास्त घाबरतात, हा स्टॅम्प मला मिळायला नको याच्या दृष्टीने विद्यार्थी प्रयत्न करत असतात, तर बाकीचे स्टॅम्प मला मिळायला पाहिजे याच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करतात. आणि त्याच्यानंतर एक स्टॅम्प मी बनवून घेतलेला आहे, ह्या माझे डिटेल्स असलेला, कॉन्टॅक्ट डिटेल्स असलेला स्टॅम्प आहे, नाव आणि कॉन्टॅक्ट डिटेल. स्टॅम्प दिल्यानंतर मी माझा डिटेल्स असलेला स्टॅम्पसुद्धा त्याखाली लावतो. याचा एक फायदा हा होतो की पालकांपर्यंत आपला नंबर पोहोचून जातो, त्यांच्या काही शंका कुशंका असल्या, त्यांना काही जर प्रॉब्लेम्स असले तर ते डायरेक्टली आपल्यासोबत इंटरॅक्ट करू शकतात. आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा वा एक भावना असते की हा स्टॅम्प म्हणजे सर आहेत, हा स्टॅम्प म्हणजे हा एक भा सायकोलॉजिकल इफेक्ट याचा पडतो की ह्या स्टॅम्पमध्ये विद्यार्थी अभ्यास करत असताना जर आपला स्टॅम्प जर दिसला, आपल्या नावाचा स्टॅम्प जर दिसला, त्याचा एक चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट होत असतो. हे जे स्टॅम्प तयार करून घेतले याचा वापर कसा करायचा याच्याविषयीची मी माहिती आपणास देऊ इच्छितो. हे बघा, हे जे स्टॅम्प आहे हे स्टॅम्प देत असताना एक गोष्ट मात्र कटाक्षाने टाळायची आहे, ती म्हणजे याचा फ्रिक्वेंटली वारंवार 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 वापर करणं टाळायचं. दिवसामधनं प्रत्येकच विद्यार्थी काहीही लिहून आलं त्याला स्टॅम्प द्यायचा, हे झालं, प्रत्येक वेळेस स्टॅम्प द्यायचा, असं करायचं नाही. याचा मर्यादित प्रमाणात आपल्याला वापर करायचा आहे आणि सिस्टमॅटिकली आपल्याला त्याला वापर करायचा आहे, तरच आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतील. म्हणजे सोमवार ते शनिवार आपली शाळा असते, दिवसातनं एक स्टॅम्प आपण वापरायचा, एक स्टॅम्प द्यायचा. सलग जर सहा एक्सलंट मिळाले, सलग जर सहा व्हेरी गुड मिळाले, सलग जर सहा सुंदर असे स्टॅम्प मिळाले तर शनिवारच्या दिवशी पी टीच्या पिरियडला आपण विद्यार्थ्यांना एखादा पेन्सिल, एखादं शार्पनर, एखादं खोड रबर बक्षीस म्हणून द्यायचं. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड प्रमाणात उत्साह आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाढीस लागते. तर अशा पद्धतीने याचा वापर करून घ्यायचा आहे. आपण विद्यार्थ्यांना रोज होमवर्क देतच असतो, ते होमवर्क लिहून आणल्यानंतर जर सर्व उत्तर बरोबर असतील, सर्व भागाकार बरोबर सोडवले असतील, सर्व गुणाकार बरोबर सोडवले असतील तर त्यांना व्हेरी गुड हा स्टॅम्प द्यावा, नसेल तर गेटिंग there हा स्टॅम्प द्यावा. अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्टॅम्पचा वापर करून विद्यार्थ्यांना प्रबलन द्यावं. असा हा माझा छोटासा उपक्रम आहे आणि याची यशस्वीता शंभर टक्के मिळते म्हणजे मिळतेच. विद्यार्थ्याच्या गुणवत्तेमध्ये कमीत कमी पाच ते दहा टक्के वाढ झालेली आपणास दिसून येईल. बडकवस्ती शाळेचे विद्यार्थी खूप एक्सलंट आहेत, बडकवस्तीचे शाळेचे विद्यार्थी खूप वेगळे आहेत, अशातला काही भाग नाही. तुमच्या आमच्यासारखेच माझे जिल्हा परिषदचे विद्यार्थी आहेत, त्याच सामान्य परिस्थितीतून आलेले आहेत आणि त्याच सामान्य बुद्धिमत्तेचे मुलं आहेत, परंतु त्याची बुद्धिमत्ता वाढीस लागण्यासाठी हा केलेला माझा प्रयोग आहे. प्रत्येकच वेळेस मोठे मोठे प्रयोग करून पाहावेच लागतात, अशातला काही भाग नाही. तर असा हा माझा स्माईली नावाचा उपक्रम I hope तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल.
तर आपण सुद्धा हे स्टॅम्प तयार करून घ्यावे. हे स्टॅम्प तयार करताना मला मी हे सिल्लोडमधील नर्मदा ऑफसेटमध्ये तयार करून घेतलेले होते. नेटवरून बरेचसे मी हे स्टॅम्प डाउनलोड करून घेतले होते, त्याला कन्वर्ट केलं होतं वेगळ्या फॉर्मॅटमध्ये आणि त्याच्यानंतर हे स्माइलीज तयार करून घेतलेले होते. मी जे दहा स्टॅम्प बनवले याच्या व्यतिरिक्त तुम्ही सुद्धा खूप चांगले चांगले स्टॅम्प बनवू शकता तुमच्या गरजेप्रमाणे आणि त्याचा वापर करू शकता आणि याचे खरोखर खूप पॉझिटिव्ह इफेक्ट होतात. तर माझी अशी विनंती राहील की या कामामध्ये मला माझ्या मित्र रुपेश, त्याचा उल्लेख करायला मला आवडेल, त्यांनीसुद्धा मला फार मदत केली होती, thanks to him. तर माझं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदच्या प्रत्येक शिक्षकांनी असे छोटे छोटे स्टॅम्प बनवून घ्यावे आणि त्याचा वापर करावा. पॉझिटिव्ह इफेक्ट तुम्हाला सुद्धा मिळतील. चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नेक्स्ट एपिसोडमध्ये असंच काहीतरी टेक्नॉलॉजीशी संबंधित एक छानसा विषय घेऊन मी आपणासमोर येणार आहे. So get ready for that and subscribe please. Bye, good day.